Audio Jungle. Audio Jungle.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात सध्या वेगळी चर्चा सुरू आहे, कारण या लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले जे उमेदवार आहेत शिवसेनेच्या वतीनं, त्या इच्छुक उमेदवारांना उमेदवारी दिलेली नाही आहे. शिवसेनेनं पुन्हा एकदा खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनाच निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळं सेनेचे जे दोन मावळे या ठिकाणी मानले जातात त्यामध्ये प्राध्यापक तानाजी सावंत आणि शंकरराव बोरकर यांना उमेदवारी दिलेली नाही आहे. मग यांची भूमिका येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काय असणार याकडे लक्ष लागलेलं आहे. तर प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी दिल्यानं राष्ट्रवादीच्या गोटामध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण गेल्या 5 वर्षातील परफॉर्मन्स जर पाहिला रवींद्र गायकवाडांचा तर या ठिकाणी अपेक्षित कामं रवींद्र गायकवाडांकडून झालेली नसल्याची भावना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ सातत्यानं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या भोवतीच राहिलेला आहे. माजी खासदार कल्पनाताई नरहिरे या सलग 10 वर्ष उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर मधल्या काळात माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांनीही या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोघांभोवतीच इथलं राजकारण राहिलेलं आहे. शिवसेनेला मानणारा मतदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. 2014च्या मोदी लाटेमध्ये प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांची खासदारपदी वर्णी लागली. मोठ्या अपेक्षेनं आणि परिवर्तनाच्या नांदीमध्ये या ठिकाणच्या मतदारांनी प्राध्यापक गायकवाडांना संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं गायकवाडांना करता आलं नाही अशी भावना सामान्य मतदारांची आहे. प्राध्यापक गायकवाड हे मूळतः सेनेचे शिलेदार आणि मावळे मानले जातात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर अनुयायी म्हणून त्यांचा उल्लेख आहे. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे महाविद्यालयीन जीवनापासून प्राध्यापक गायकवाड हे शिवसेनेचे मावळे राहिलेले आहेत, म्हणून एका निष्ठावंत शिवसैनिकाला ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि परवाच सेनेमध्ये दाखल झालेल्या म्हणजे प्राध्यापक तानाजी सावंत आणि शंकरराव बोरकर यांना उमेदवारी देण्यात आलेली नाही. या दोघांनीही चांगली पेरणी या मतदारसंघात करून ठेवलेली होती, मात्र त्याचा काही एक परिणाम या ठिकाणी झालेला नाही आहे. शेवटी निष्ठा यालाही काही महत्त्व असतं हे सेनेनं दाखवून दिलेलं आहे.
परंतु राष्ट्रवादीच्या गोटामध्ये याचा स्वागत मोठ्या उत्स्फूर्ततेनं केलं जात आहे. मोठ्या जोमानं राष्ट्रवादीची यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेली आहे. बघूया आगामी काळात काय काय घडतंय आणि काय काय होतंय ते. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, उस्मानाबाद, जिल्हा उस्मानाबाद.